नमस्कार, जे के किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नानकटाईची रेसिपी बघणार आहे. यासाठी आपण अर्धा किलो मैदा घेतला आहे, म्हणजे दोन वाटे मी यामध्ये मैदा घेतलेला आहे. बघू शकता अशा प्रकारे दोन वाटे मी मैदा घेतलेला आहे. आणि एक छोटी वाटी आपण डाळीचं पीठ आहे म्हणजे बेसन पीठ जे आहे ते घेतलेलं आहे. आणि हे बेसन पीठ टाकायचं आहे कारण हे बेसन पिठाने आपली जी नानकटाई होती ती अशी खुसखुशीत होते. आणि साखर जी आहे ती टाकली एक वाटीभर, मी त्याच वाटीने एक वाटीभर पिठी साखर जी आहे ती टाकलेली आहे. बघू शकता हे सर्व असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघितला तर व्यवस्थित आपली ही नानकटाई जी आहे ती व्यवस्थित होईल आणि खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी छान अशी नानकटाई ही तयार होते. आता हे सर्व असं आपण मिक्स करून घेणार आहे आणि हे मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये तूप जे टाक तूप टाकणार आहे आणि तूप जे टाकणार आहे ते मी वनस्पती तूप घालणार आहे. बघू शकता अशा प्रकारे हे सर्व असं मिक्स केलेलं आहे आणि हे वनस्पती तूप आहे, हे जास्त मी गरम केलेलं नाही आहे. उन्हाळा असल्यामुळं ते थोडंसं पगळलेलं आहेच आणि तेच मी यामध्ये घालून घेतलं आहे. आणि थोडं थोडं करून आपण यामध्ये तूप घालणार आहे. आणि ज्या प्रकारे याचा असा संपूर्ण हाताने आपला याचा मुटका तयार होत नाही तोपर्यंत हा तेवढंसं आपण यामध्ये तूप घालणार आहे. जास्त तूप घालायचं नाही आहे. जास्त तूप घातलं तर ते पीठ पातळ होतं आणि मग नानकटाई जी आहे ती आपली व्यवस्थित होत नाही. बघू शकता अशा प्रकारे मी हे अजून तूप मला यामध्ये लागणार आहे आणि मी हे तूप टाकणार आहे. बघू शकता एक वाटीभर असं हे तूप आपल्याला लागलेलं आहे यासाठी. आणि यामध्ये मी थोडंसं साजूक तूपसुद्धा मी घालणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण पिठाला हे जे असं सर्व जे तूप आहे ते असं चांगलं असं मळून मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली जी नानकटाई तयार होईल ती तिने तिला कड्याने अशा चिरा जाणार नाही. अशा प्रकारे आपण हे जे पीठ आहे हे असं सर्व असं चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे पीठ आहे हे सर्व आपण एकजीव करून घेतलं आहे आणि आपल्याला यामध्ये थोडंसं तूप कमी पडलेलं आहे आणि त्यासाठी मी यामध्ये साजूक तूपसुद्धा थोडंसं साजूक तूप घातलं आहे, जेणेकरून त्याची टेस्ट खूप छान येईल म्हणून मी साजूक तूप घातलं आहे.
हे जे
एक ते दोन चमचे मी यामध्ये साजूक तूप घातलं आहे. आणि ही नानकटाई जी आहे ही खूपच सोपी असते. हिची रेसिपी खूप इझी आणि सिंपल असते आणि झटपट होते. बघू शकता अशा प्रकारे हे जे पिठाला मी पुन्हा थोडंसं साजूक तूप जे आहे ते घालून घेतलेलं आहे. आता आपण बघू शकता आपण जे तूप टाकलेलं आहे ते आपण याला असं मिक्स करून घेणार आहे आणि आपण यामध्ये थोडीशी बेकिंग पावडर टाकणार आहे, जेणेकरून आपली नानकटाई जी आहे ती चांगली फुगली जाईल. आणि तुम्हाला जर नसेल टाकायची तर नाही टाकली तरी चालेल, पण मी यामध्ये नानकटाई करण्यासाठी यामध्ये मी बेकिंग पावडर जी आहे ती अर्धा चमचा बेकिंग पावडर मी यामध्ये घातलेली आहे. आणि आपली जी नानकटाई तयार होते. ती बेकिंग पावडर टाकल्यामुळे फुगली पण जाते आणि मध्ये पण खूप अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी म्हणजे खुसखुशीत लागते. यासाठी बेकिंग पावडर मी यामध्ये घातलेली आहे. बघू शकता असं आपलं हे जे नानकटाईचं पीठ आहे हे असं तयार झालं आहे. आणि आता हे चांगलं असं आपण बेकिंग पावडर टाकल्यामुळं ते चांगलं असं मळून घेतलेलं आहे मी. आणि आता यानंतर आपण याची नानकटाई तयार करणार आहे. आता आपलं हे जे नानकटाईचं पीठ जे आहे ते तयार झालेलं आहे, बघू शकता. आणि खूपच छान असं आपलं हे तयार झालं आहे. आणि आपली नानकटाईसुद्धा चे अशी कडेने चिरली जाणार नाही, बघू शकता तुम्ही. आता आपण ही तयारच करणार आहे. अशा प्रकारे छोटा छोटा हुंडा घेऊन आपण ती नानकटाई जी आहे ती हातावर अशी करून घेणार आहे. बघू शकता गोल शेपमध्ये तयार करून घेणार आहे आपण. आणि खूपच सिंपल आणि इझी रेसिपी आपल्या घरात सर्व उपलब्ध असते. अशाच प्रकारे आपण ही तयार करणार आहे आणि मुलं तर ही खूपच आवडीने खातात. बघू शकता अशा शेपमध्ये मी ही नानकटाई आहे ती तयार करून घेणार आहे. संपूर्ण पिठाची आपण ही नानकटाई अशी तयार करून घ्यायची आहे. बघू शकता अशा शेपमध्ये मी सर्व नानकटाई जी आहे ती तयार करून घेतली आहे. आणि आपण आता ही जी नानकटाई आहे ही आपण तव्यावर भाजून घेणार. अशी संपूर्ण मी नानकटाई जे आहे ते तयार करून घेतलेले आहेत. आणि आता मी तवा जो आहे तो गरम करायला ठेवलेला आहे, एकदम फुल याच्यावर गरम करून घेतलेला आहे. आणि नंतर ना यावर आपण असे नानकटाई ठेवून घेणार आहे. थोड्या थोड्या करून मी सर्व नानकटाया अशाच प्रकारे यावर भाजून घेणार आहे. आणि खूपच छान अशा भाजल्या जातात. एक साईड लालसर झाली की आपण ह्या परत पलटी मारणार आहे आणि दुसरी साईड लाल होईपर्यंत आपण त्या तशाच ठेवणार आहे. बघू शकता. आणि या सर्व अशा मी टाकलेल्या आहेत. आणि आता या यावर मी झाकणसुद्धा ठेवणार आहे जेणेकरून त्या झटपट तयार होतील. आपण असं पाच एक मिनटं चांगलं असं झाकण ठेवायचं आहे. आणि गॅस जो आहे तो थोडासा कमी केलेला आहे, म्हणजे मध्यम गॅसवर करायची आहेत, फुल ठेवायचा नाही आहे जास्त, नाहीतर त्या ज्या आहेत त्या जळल्या जातात, म्हणून आपण त्या फुल गॅसवर करायच्या नाही आहेत. आता बघू शकता अशा प्रकारे मी याला पलटी मारली आहेत आणि आणि कशा प्रकारे त्याचा वरून बघू शकता तुम्ही असा आपल्या नानकटाईला कलर आलेला आहे आणि ती खरपूस अशी भाजली गेलेली आहे. या सर्व ज्या आहेत ह्या अशाच मी पलटी मारणार आहे.
अशा आपल्या नानकटाई ज्या आहेत त्या तयार झाल्या आहे. जास्त वेळ लागत नाही याला, पाच ते दहा मिनिटामध्ये तयार होतात, लगेच भाजल्या जातात या, बघू शकता. आणि तुम्ही बेकरीतून सुद्धा या भाजून डब्यामध्ये घेऊन भाजून आणू शकता, करून आणू शकता. बघू शकता अशा प्रकारे आपल्या ह्या नानकटाई ज्या आहेत त्या अशा तयार झाल्या आहे आणि खूप सिंपल आणि इझी रेसिपी आहे. तुम्ही एकदा ट्राय करून आणि व्हिडिओ चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सब व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही रेसिपी तुम्ही एकदा ट्राय करा.
करून बघा.
अशा सर्व नानकटाई ज्या आहेत त्या अशा प्रकारे मी सर्व ज्या आहेत त्या अशा भाजून घेतलेल्या आहेत आणि बघू शकता तुम्ही कशा कुरकुरीत झाल्या आणि किती छान अशी आपली ही नानकटाई जी आहे ती तयार झाली आहे. तुम्हाला एक मी फोडून दाखवली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.